होय ना वा?
हा बोल ना.
आपण एकाच कंपनीमध्ये काम करतो.
बरोबर.
माझं बी एस सी झालंय आणि तो बारावी पास आहे.
बरोबर. बरोबर.
तरी पण तुला जास्त पगार कसा काय बरं?
अरे तुला थेरॉटिकल नॉलेज आहे आणि मला प्रॅक्टिकल नॉलेज आहे, म्हणून माझा पगार जास्त आहे तुझ्यापेक्षा, कळलं का?
आपण एकाच कंपनीमध्ये एक वर्ष झालं काम करतोय, बरोबर?
हा.
दोघांचा परफॉर्मन्स पण एकदम सेम आहे, बरोबर?
बरोबर.
तरी पण दिवाळीला तुला डबल सॅलरी बोनस आणि मला काय तर सोनपापडी.
हम्म.
तुला पन्नास टक्के आहे आणि मला फक्त दहा टक्के, असं का बरं?
ऑफिसमध्ये ना कामाने नाही तर व्हिजिबिलिटीनं पोस्ट वाढते.
हम्म.
थोडक्यात सांगायला गेलं ना, तू जर पॉलिटिक्स जर समजून घेतलं ना ऑफिसचं आपल्या, तर तुझी पण पोस्ट वाढेल बाबा.
हम्म. पण विजिबिलिटी म्हणजे काय?
व्हिजिबिलिटी म्हणजे ना बॉसच्या पुढं पुढं करणं, त्याच्या हो मध्ये हो मिळवणं, ठीक आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्या फालतू जोकवर पण हसणं, म्हणजे त्याची एखादी गोष्ट जरी ना आवडली तरी होला हो लावणं, होकार देणं, बरोबर.
अच्छा. हा. हा. हा.
म्हणजे समजा त्याचा मेसेज जर आपल्याला आला तर त्याचा इन्स्टंट रिप्लाय द्यायचा, नोटेड बॉस म्हणून, कळलं का?
हम्म. हा. हा. हा.
म्हणजे तुला सांगतो बघ, एकदम आपल्या भाषेत आणि सोप्या भाषेत, चाटुगिरी म्हणजे प्रमोशन, कळलं का?
हम्म. क्या बात आहे चाटे.
हा. ए.
हा, भावा नवा.
आणि काय रे नवा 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 सारखं लावलंय मला. अरे तुझा मॅनेजर आहे मी भोसडीच्या, जरा सरबीर म्हणत जा ना जरा. आणि हे काय हे कपडे असले, आणि हे काय कॅज्युअल मध्ये येतोय सारखा, जरा युनिफॉर्म मध्ये येत जा, जरा इनसेट करत जा, चल वर.